आयोजक मंडळी सर्वांचं स्वागत करेल अशी मी त्यांना विनंती करतो. अन्नभाऊ महाराज दिला आहे, मी त्यांचं सुद्धा स्वागत शब्द सुमनांनी या ठिकाणी करतो. ग्रामदैवत श्री बिलबरनाथ महाराजांची मूर्ती त्यांना देऊन आपण इथे स्वागत करीत आहोत. त्यानंतर बोडेबाबा संस्थानचे पांडुरंग बाबाजी हे सुद्धा आपल्या इथं आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आयोजन समितीने करावं असं मी त्यांना विनंती करतो. पांडुरंग बाबाजी बोडेबाबा संस्थान यांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे. अण्णाभाऊ आवाज द्या सगळ्यांना. आयोजन समितीचे कार्यकर्ते सगळे ज्यांची मी नावं घेतले नाही घेतले त्यांनी.